Ahilyanagar आणि संभाजीनगर शहरामध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिवजयंतीनिमित्त काढलेल्या मिरवणुकीमध्ये राजकीय नेत्यांसह चक्क कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचे फलक झळकवलेले आहेत. आणि खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं, मात्र स्वतःला त्यांचे मावळे म्हणवणाऱ्यांनी मिरवणुकीमध्ये गुन्हेगारांचं पोस्टर झळकावणं कितपत योग्य आहे असा सवाल सगळ्या स्तरातून विचारला जातोय. पाहूयात या संदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट.
आजची तरुणाई कुठल्या दिशेने वाहवत चालली असा प्रश्न या दृश्यांवरून उपस्थित होतोय. कारण अहिल्यानगर आणि संभाजीनगरमध्ये शिवजयंतीच्या मिरवणुकीत एका तरुणानं चक्क कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचे फलक झळकावलेत. संबंधित तरुणांनी डीजेच्या तालावरती हे फोटो नाचवले सुद्धा. बिश्नोईच्या फलकावर I am a Hindu, a mad a mad असं लिहिलं होतं. विशेष म्हणजे लॉरेन्स बिश्नोईच्या जोडीनं मंत्री नितेश राणेंचाही फोटो बघायला मिळाला.
कायदा सुव्यवस्थेचाच विषय येतो. विष्णू लॉरेन्सचे येतील, उद्या दाऊद इब्राहिमचे लावले जातील. महाराष्ट्रामध्ये काही कमी गुंड पोसले जात आहेत? सत्ताधाऱ्यांच्या मर्जीनं खूप गुंड माजलेले आहेत, म्हणून कायदा सुव्यवस्थेचा बट्ट्याबोळ झालेला आहे. खुलेआम आमदार गोळीबार करतो आणि आमदारावरही गोळीबार होतो, पण सरकारला याचं गांभीर्य कळत नाही, हे दुर्दैव आहे.
अहिल्यानगरप्रमाणेच संभाजीनगरमध्ये शिवजयंतीच्या मिरवणुकीत लॉरेन्स बिश्नोईचे फोटो झळकले. या बॅनरवर धर्मरक्षित रक्षितः अशा आशयाचा मजकूर होता. तसंच हम गांधी को नहीं, छत्रपति शिवाजी महाराज और महाराणा प्रताप जैसे आंधी को मानने वाले हैं असा सुद्धा उल्लेख बघायला मिळाला. संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तांनी तातडीने आदेश देत बॅनर झळकवणाऱ्या तरुणांवर कडक कारवाई करण्याचा इशारा दिलाय.
लॉरेन्स बिश्नोईसारख्या एका क्रिमिनलच्या फोटो घेऊन ते नाचत होते. याच्यापेक्षा काहीही निंदनीय होऊ शकत नाही की ज्या जाणता राजाच्या आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरे करत होते, त्यांना माहीतच नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. नाहीतर ते कदाचित ते बिश्नोईसारख्या एका क्रिमिनलचा फोटो कधीही त्याच्यामध्ये आणलं नसतं.
कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई साबरमती कारागृहामध्ये शिक्षा भोगतोय. पण असं असलं तरी 3 वॉन्टेड गुंड अमेरिकेमध्ये बसून बिश्नोई गँगचे हातपाय देशभरात पसरवत आहेत. महाराष्ट्रासह 11 राज्यांमध्ये लॉरेन्स बिश्नोईच्या टोळीत जवळपास 700 सदस्य सक्रिय असल्याचं कळतंय. राष्ट्रवादीचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येत लॉरेन्स बिश्नोई टोळीचा सहभाग असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. मदतीच्या बदल्यात मदत आधारावर लॉरेन्स बिश्नोईने गँग वाढवायला सुरुवात केली. जेलमध्ये असणाऱ्यांना जामीन मिळवून देण्यासाठी कायदेशीर मदत, छोट्या मोठ्या गुन्ह्यात अटकेत असणाऱ्या गुन्हेगारांना मदत, त्यांना आपल्या गँगचा भाग बनवतो. आरोपींना लपण्यासाठी जागाही देऊ लागला. यातून त्याचं नेटवर्क अधिक पक्क झालं. जेलमधून कम्युनिकेशनच्या आणि कनेक्शनच्या जोरावर लॉरेन्स बिश्नोई अख्खं नेटवर्क चालवतो. संपर्कासाठी VoIP अर्थात व्हॉइस ओव्हर इंटरनेट प्रोटोकॉल या सिस्टीमचा वापर करतो.
सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्या हत्येची जबाबदारी स्वीकारतो. बिश्नोई टोळीचं साम्राज्य भारतातील 11 राज्य आणि 6 देशांमध्ये पसरलंय. स्थानिक गुन्हेगारांच्या मदतीनं विविध राज्य आणि देशांमध्ये मोठं नेटवर्क आहे. टोळीमध्ये जवळपास 700 शूटर्स असल्याची माहिती आहे.
या महाराष्ट्रामध्ये कोणी असेल, दादागिरीचं वातावरण जे असेल त्याला कोणी थारा देत नाही. गृह खातं योग्य ती कारवाई त्या ठिकाणी करतं. मला काही याची कल्पना नाही आहे कोणाचे त्या ठिकाणी बॅनर होते किंवा नाही, परंतु चुकीच्या पद्धतीने जर काही गोष्टी झाल्या असतील तर शासन त्याच्यावरती कारवाई करेल.
सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं, पण महापुरुषांच्या जयंतीमध्ये गुंडांचे फोटो झळकावून ही तरुणाई कोणाचा आदर्श घेऊन समाजात वावरते हे चित्र आता स्पष्ट होत आहे. त्यामुळे लॉरेन्स बिश्नोईचा फोटो झळकवणाऱ्या अशा प्रवृत्तींवर वेळीच निर्बंध घालण्यासाठी पोलीस काय कठोर कारवाई करतात हे सुद्धा बघणं आता महत्त्वाचं असेल. सुमित पवार, Pudhari News, Sambhajinagar.